मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि तुम्ही बघतात रोखठोक. सगळ्याच क्षेत्रामध्ये लग्गेबाजी वसिलेबाजी सुरू झाली तर अस्सल असं काही राहत नाही. त्याच्यामुळे कोणत्याही कंटेंटमध्ये भेसळ होऊन लोकांना, आपण ज्यांच्यासाठी या व्यवस्था निर्माण करतो त्या सगळ्या घटकांना अतिशय भेसळ माल आपण पुरवतो. वेगवेगळ्या शासनाच्या योजना असतील, महाराष्ट्राचं सांस्कृतिक संचित असेल किंवा इतिहास असेल, इतिहास, संस्कृती, उद्योग या सगळ्या क्षेत्रामध्ये शासनाच्या वतीनं ज्या समित्या नियुक्त केल्या जातात त्या समित्यांवर वशिलेबाजी आणि लग्गेबाजी असली, राजकीय त्या नियुक्त्या असल्या तर पुढे विद्यार्थ्यांच्या आणि या देशाच्या भवितव्यावर किती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतं याचं एक उत्तम उदाहरण गेल्या काही दिवसापासून चर्चिलं जातं आहे. शालेय शिक्षण विभागाला पहिल्या वर्गाला एक पूर्वी भावे नावाची कवी आहे आणि 2017मध्ये पूर्वी भावे यांची एक कविता पाठ्यपुस्तकात लागली आहे. म्हणजे टला ट जोडून कशा पद्धतीने सगळे यमक जुळवलेत आणि कंटेंट या अर्थाने त्याच्यात वैचारिक बेस या अर्थाने किंवा कवितेसाठी जे जे काही लागतं, दम लागतो, कस लागतो, तो कसा याच्यात नाही आहे, तो कसा कचरा आहे, या पद्धतीची टीका पूर्वी भावे यांच्या या कवितांवर व्हायला लागली आहे. मुळात पहिल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना, मराठीच्या विद्यार्थ्यांना मराठीत कविता शिकवताना इंग्रजी भाषेचा वारेमाप वापर ज्या कवितेमध्ये जबरदस्तीनं यमक जुळून झालेला आहे त्या कवितेविषयी, त्याच्यातल्या शब्दांविषयी, त्याच्यातल्या कंटेंटविषयी मोठ्या प्रमाणावर चर्चा व्हायला लागली. हे सगळं करत असताना चुका झाल्या हे मान्य न करता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर त्यांचं समर्थन करतात. वन्स मोर शब्दाला म्हणे मराठीत पर्याय नाही. मराठीत पर्याय शोधायचे असतील तर भरपूर पर्याय सापडतील, परंतु सरकारची इच्छाशक्ती नाही आहे. मराठी भाषा मंत्रीही योगायोगानं दीपक केसरकरच आहेत, शालेय शिक्षण मंत्रीसुद्धा ते आहेत. ते अशा पद्धतीनं एखाद्या झालेल्या चुकीचं उदात्तीकरण आणि त्याची बाजू सावरून धरायला लागले तर लोकांनी आणि मराठीप्रेमी माणसांनी आणि शिक्षण क्षेत्रांनी कुणाकडून आशा व्यक्त करावी असा एक मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. ज्या कवींच्या कविता सातत्याने मराठी शालेय पुस्तकामध्ये लागतात, तुम्ही आम्ही सगळे लोक पहिल्या वर्गापासून पहिला वर्ग, दुसरा, तिसरा वर्ग या मराठीच्या पुस्तकात ज्या कविता म्हणजे बाबू बोरकर असतील, नाघ असतील, सुरेश भट असतील, कवी आरा देशपांडे असतील, आचार्य अत्रे असतील, अनेक साहित्यिक जे आहेत त्या साहित्यिकांच्या कविता, त्यांचे धडे, त्यांचं उत्तम कसदार असं साहित्य वाचून, ते अभ्यासून, त्यातले प्रसंग स्वतःच्या जीवनात आजमावून घेण्याचे प्रयत्न करून तुमचा माझा सर्वसामान्य माणसाचा किंवा अनेक पिढ्यांचा पिंड घडलेला असतो. परंतु आता मात्र लग्गेबाजीनं, वशिलेबाजीनं पाठ्यपुस्तकांमध्ये ज्यांचे धडे लागतात, ज्यांच्या कविता लागतात, त्या वाचताना <laughs> हसावं की रडावं या पद्धतीचं प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. दीर्घकाळ ज्यांनी पाठ्यपुस्तकामध्ये लेखक म्हणून, कवी म्हणून काम केलं, या वर्गापैकी जवळपास 90% वर्गानं या प्रकाराचा निषेध व्यक्त केलेला आहे. विदर्भातला एक कसदार असा युवा कवी किशोर बळी यांनी देखील या प्रकाराला अत्यंत चुकीचं म्हटलेलं आहे आणि जे काही चाललेलं आहे त्याबद्दल त्यांनी स्वतःचं चिंतन व्यक्त केलेलं आहे, दुःख व्यक्त केलेलं आहे. मित्रो, या सगळ्या प्रकारांमध्ये एक लक्षात येतं आपल्या की वारंवार पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळावर जी माणसं नियुक्त होतात ही माणसं कोणत्या वर्गातून येतात? सतत तीच माणसं वर्षानुवर्ष, जेव्हा दीर्घकाळ काँग्रेस सत्तेवर होती तीच माणसं, भारतीय जनता पार्टी आणि या कट्टरतावाद्यांचं सरकार आलं तीच माणसं, लेखक कवी यांचा एक विशिष्ट वर्ग, सातत्याने तेच तेच लोक रिपीट व्हायला लागले असतील तर बहुसंख्य खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारचा कंटेंट तुम्ही देता आहात हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. विद्यार्थ्यांना छोटे छोटे धडे वाचायचे असतात, कविता वाचायच्या असतात. अनेकदा काही प्रश्न निर्माण होतात की जे मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर कधी चिंतन होत नाही, त्या प्रश्नांची उत्तरं शोधली जात नाहीत. आपला देश कृषीप्रधान देश आहे असं समजलं जातं आणि महाराष्ट्रसुद्धा 80% कृषी शेती मातीवरच अवलंबून आहे. ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, परंतु अजूनही त्यांना ग गवताचा शिकवला जात नाही, ग गणपतीचा शिकवला जातो. या सगळ्या गोष्टींमध्ये मूलभूत बदल होण्याची गरज आहे. परंतु या अभ्यासक्रम मंडळावर जी माणसं बसलेली असतात ती माणसं ज्या श्रद्धेतून येतात तीच श्रद्धा ते हजारो पिढ्यांवर बहुजनांच्या लादण्याचा प्रयत्न करतात. आणि ह्या टला ट रला र लावणाऱ्या, जबरदस्तीनं यमक जुळवणाऱ्या कविता ज्या पूर्वी भावेंसारख्या कवयित्रींनी दिलेल्या असतात त्या कुठंतरी दबावानी लग्यानी लावाव्या लागतात, मग त्याच्यातून हे सगळं पुढं घडत जातं. मित्रो, असं व्हायचं नसेल तर आपण वाचक म्हणून, शिक्षण क्षेत्राचे चिंतक म्हणून महाराष्ट्र शासनाला कधीतरी शालेय शिक्षण मंत्र्यांना मेल पाठवलेत का? कधीतरी शासनाच्या समोर त्याची चीड व्यक्त केली आहे का? जोपर्यंत अभ्यासक्रमात त्या पाठ्यपुस्तकांमध्ये कुठल्या प्रकारचा कंटेंट, कुठल्या प्रकारचा मजकूर प्रकाशित केला जातो याच्याकडे पालकवर्ग, शिक्षण क्षेत्रातील चिंतक माणसं, अभ्यासक माणसं, पत्रकार, त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ लक्ष देणार नाहीत तोपर्यंत हे व्यवस्थित चाललेलं आहे अशा पद्धतीचा आग्रह करून कुणाच्या तरी श्रद्धा, कुणाच्या तरी अंधश्रद्धा, कुणाच्या तरी चुकीचे अनुभव, कुणाच्या तरी अघोरी श्रद्धा हे तुमच्या आमच्यावर लादलं जातील. त्यामुळे भारतीय राज्यघटनेचे वैज्ञानिक दृष्टिकोन, सायंटिफिक टेम्पर निर्माण करण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकांकडे आहे. त्या जबाबदारीतून पळण्यासाठी हे एक मोठं महाद्वार त्यानिमित्ताने निर्माण होतं आहे. विद्यार्थ्यांवर शेवटी विद्यार्थी वय असं असतं, 6 वर्षापासून तर काही विशिष्ट काळापर्यंत 0 ते 6 या वयोगटातले विद्यार्थी असे असतात, लोण्याचा गोळा असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये तुम्ही जे जे टाकलं ते ते पुढे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग होतो. म्हणून या संघवाल्यांनी, कट्टरता सगळ्या शिकवणाऱ्या माणसांनी जाणीवपूर्वक आपली माणसं याही क्षेत्रामध्ये घुसवली आणि हे सगळं नंतर आपल्यासमोर आहे. बाल नरेंद्रांच्या कथा जेव्हा आपल्याला वाचायला काही ठिकाणी सुरुवात झाली, बाल नरेंद्र म्हणजे स्वामी विवेकानंद नव्हे, सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या बालवयातल्या कथा आता पहिल्या दुसऱ्या वर्गात यायला सुरुवात झाली. बाल नरेंद्रच्या लीला पुढे पुढे मग त्याच्यात अडवाणींच्या लीला येतील, मोदींच्या लीला येतील, सुषमा स्वराजांच्या येतील. हे सगळी माणसं, हे सगळे महापुरुष जे आहेत ते बाजूला जाऊन हे नवे महापुरुष त्याच्यात घुसळण्यात येतील आणि ते सगळं आपल्या पाल्यांना शिकवलं जाईल. एवढा मोठा धोका या निमित्ताने निर्माण झालेला आहे. मित्रो, हा धोका टाळायचा असेल तर आपण सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे आणि वेळीच या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी त्या त्या यंत्रणांकडे त्याचा जाब विचारला पाहिजे. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.